तर बघा काय सूचना आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीस मुदतवाढीबाबत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जाहिरातीसाठी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. आज अखेर राज्यातील सतराशे एकवीस व्यवस्थापनांनी विविध माध्यमांसाठी एकूण एकोणीसशे दोन जाहिरातीची प्रक्रिया सुरू केली. दिनांक वीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे, परंतु अद्यापही बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे आता व्यवस्थापनांना पंधरा मार्चपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. राज्यातील सर्वच शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षणाच्या रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची जबाबदारी करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी आपल्याला ज्या संकेतस्थळावर भेट द्यायची आहे आणि काही जर अडचण आली तर मेलवर संपर्क साधायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.